ओम नमः शिवाय. रसिक हो, महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण ऐकत आहोत श्री शिवलीलामृत कथासार. आज आपण ऐकणार आहोत श्री शिवलीलामृत कथासाराचा तिसरा अध्याय. हा अध्याय रात्रीच्या प्रथम प्रहरी रोज वाचावा. रोज वाचल्यास भूतबाधा नाहीशी होईल. याचा उपयोग घरातील कर्त्या माणसाने करावा. चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या शिवलीलामृताच्या तिसऱ्या अध्यायाला. ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत अध्याय तिसरा, राजा कल्माषपादाची katha. राजा कल्माषपादाची katha. सूत म्हणाले, सज्जन हो, पूर्वी इक्ष्वाकू वंशात मित्रसह नावाचा एक चक्रवर्ती सम्राट होऊन गेला. मृगयेसाठी गेला असताना त्याने एका राक्षसाला मारले म्हणून सुडाने पेटलेल्या त्याच्या भावाने मनुष्यरूपात राजाची भेट घेतली व त्याला आपले पाककौशल्य दाखवून त्याच्या प्रासादात आचार्याची नोकरी मिळवली. पुढे वशिष्ठ ऋषी नृपभेटीस आले असताना त्याने भाज्यांमध्ये नरमांस शिजवून शिजवून पंक्तीत वाढले. ही गोष्ट अंतर्ज्ञानी वशिष्ठांना समजताच त्यांनी संतापाने राजाला तू निर्जन वनातील राक्षस होऊन नरमांस खाशील असा शाप दिला. राजाने चौकशीसाठी आचार्याला बोलवले, पण तो केव्हाच पळाला होता. तेव्हा ऋषींनी अकारण शाप दिला म्हणून संतापलेल्या राजाने त्यांना प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेतले, पण पट्टराणी मदयंतीने त्याला परावृत्त केले. राजाने ते पाणी आपल्याच पायावर टाकले, त्यामुळे पाय काळे पडून त्याला कल्माषपाद नाव पडले. सत्यप्रकार कळताच ऋषींनी त्याला तू 12 वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होशील असा उशाप दिला. ऋषी शापाने राक्षस झालेला कल्माषपाद भुकेने कासावीस होऊन भटकत असता त्याने एका ब्राह्मणास खाऊन टाकले म्हणून त्याच्या पत्नीने ब्राह्मणीने त्याला तू शापमुक्त होऊन घरी जाशील तेव्हा पत्नीशी रममाण होताच मरण पावशील असा शाप दिला. त्यानंतर ती सती गेली. शापमुक्त होऊन राजा घरी परतला तेव्हा त्याने ही गोष्ट आपल्या स्त्रियांना सांगितली, त्यामुळे त्यांना खूप दुःख झाले. या सर्व घटनांनी बैचेन झालेल्या राजाने गृहत्याग करून बगनगम केले. पुढे गौतमांची भेट झाल्यावर त्यांना स्वतःचे दुःख सांगून यातून सुटका होण्यासाठी काहीतरी मार्गदर्शन करावे अशी विनंती केली. तेव्हा गौतम ऋषींनी त्याला श्री क्षेत्र गोकर्ण महाबळेश्वरची पावन katha सांगितली.
त्या क्षेत्राचे महात्म्य विशद करत असताना एक अत्यंत पापिणी स्त्री गोकर्ण क्षेत्री कशी आली, तिला शिवरात्रीस उपोषण, जागरण व पूजन कसे घडले आणि त्याच्या पुण्यप्रभावाने ती यमलोकी न जाता शिवलोकी कशी गेली त्याविषयी समग्र हकीकत सांगितली. गौतमांच्या मार्गदर्शनानुसार राजा कल्माषपाद श्री क्षेत्र गोकर्णास गेला व तेथे शिव आराधनेत रममाण होऊन ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त झाला व अंती शिवलोकी गेला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.